नमस्कार, मी AshwinipatilG पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात की इंडियात जसं आपण तूप कडवून घरातल्या घरातच तूप बनवणं प्रिफर करतो बऱ्याचदा, पण तसं अमेरिकेत करता येतं का? कारण की अमेरिकेत जेव्हा आपण नवीन नवीन असतो त्यावेळेस मात्र आपल्याला दुधावरची साई इतकी कमी असते की त्याचं तूप बनवताच येत नाही हे लक्षात येतं. तेव्हा मग बघायचं आहे की आपल्याला काय करता येते. चला तर आपण बघूयात. तर अनसॉल्टेड बटर हा असा प्रकार इथे भेटतो, जे की आपण म्हणू शकतो साध्या सोप्या भाषेत की एकदम डीप फ्रीजमध्ये ठेवलेलं घट्ट असं लोणी. तर हे जे अनसॉल्टेड बटर तुम्हाला दिसत आहे म्हणजेच लोणी, तर त्या लोणीच्या एका पॅकमध्ये असे 4 क्यूब्स, असे मोठे मोठे चार क्यूब्स असतात. तर ते क्यूब आपण बघू शकतो. प्लीज तुम्ही माझा हा व्हिडिओ बेअर करताल, कारण की सिंगल हँडेड असल्यामुळे कधी उभा कधी आडवा असा व्हिडिओ आहे, त्याबद्दल खूप खूप सॉरी. आपण ह्याच्यातले क्यूब काढल्यावरती तुम्ही बघू शकता की इथं मेजरमेंट ते प्रत्येक ठिकाणी असतं. अमेरिकेचं हे वैशिष्ट्य की तुम्ही कोणतीही वस्तू घ्या नाही तर कोणतेही पदार्थ घ्या, त्याच्यावरती किती काय काय ग्राम आहे, कसं कसं आहे, सगळं मेजरमेंट लिहिलेलं असतं. त्याच्यामुळे पदार्थ बनवताना देखील खूप इझी जातं की आपल्याला 1 कप तूप हवं आहे का, किंवा 1 कप लोणी हवं आहे का, किंवा 1 टीस्पून हवं आहे, टेबल स्पून हवं आहे, असं सगळं मेजरमेंट तिथे असतं. आणि तुम्ही बघू शकता की हे ओपन केल्यानंतर बिलकुल इतकं सुंदर आणि व्यवस्थित पॅकिंग केलेलं असतं की त्या कागदाला कुठेच लागलेलं नसतं आणि डायरेक्ट तुम्ही ते तुपाच्या भांड्यामध्ये ठेवू शकता. असे हे 4. आता आपल्याला दररोज किंवा दररोजच्या महिन्याला आपल्याला वापरायला किती तूप लागतं हे आपल्याला अंदाज येतो, त्यानुसार आपण तेवढे तेवढे पॅक बॉक्सेस आहेत ते अनपॅक करून तुम्ही लोणी कडवू शकता. म्हणजे किती LB हवं आहे, किती किलो आहे याची आयडिया आपल्याला नंतर नंतर येऊन जाते. तर ही जी अशी रेफ्रिजरेट म्हणजे डीप फ्रीजमध्ये ठेवलेली जी लोणी आहे ती आपण लोणी असं इंडियात कडवतो त्या पद्धतीने कडवून भांड्यात आपण तूप गाळून नंतर ठेवून टाकायचं. आता फक्त फरक हा आहे की इंडियामध्ये म्हशीचं तूप हे देखील ऑप्शन आहे, पण अमेरिकेमध्ये बाय डिफॉल्ट आपल्याला गाईचंच तूप हे एक ऑप्शन असतं. त्याच्यामुळे गाईचं तूप अमेरिकेमध्ये विकत आणायचं असेल तर तसंही करू शकतो आणि हा देखील एक ऑप्शन आहे. तर असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Comment मात्र नक्की करा. Thank you.